विद्यालय वर्सेस पुणे. फर्स्ट कॉल देतोय दोन्ही संघांना. हुतात्मा विद्यालय आणि पुणे दोन्ही संघांना विनंती आहे की आपण मॅच संपताच लवकरात लवकर कोर्ट नंबर 1 वर तयार व्हावे.
हॅलो, हां बोला ना. नाही घ्यायचे आहे. माझ्या नंबरवर फोन करून विचारून घ्या 77वाले. मी बाहेर आहे. हो.
रेडर आउट, पॉईंट आष्टी. सुंदर अशी पकड आष्टी संघातर्फे. पुन्हा चढाई करताना थर्ड रेड, तिसरी रेड, करो या मरोची स्थिती शहीद स्मृती आष्टी संघावर.
मला एक गोष्ट नाही समजली, हे लाईव्ह असल्या मग खालचं मॅटर कसं काय?
2 पॉईंट आष्टी.
खालचं मॅटर कसं काय?
सुंदर अशी रेड आष्टी संघातर्फे.
लाईव्हच्या पहिले.
मग ॲप कोणतं वापरता तुम्ही?
यूट्यूब.
हां.
यूट्यूबवरून.
नाही नाही, ते
एडिट करायला का?
हां.
एक तर VN, नाही तर मग हे कॅपकट.
आणि मग ते खालचं मॅटर कसं काय त्याचे ऑटोमॅटिक स्कोर कसा पडते त्याचे?
स्कोर याच्यात नाही आहे, आपल्या याच्यात नाही.
मग काल फक्त कबड्डी प्रेमीवाले कोण आहे तुम्ही ते?
नाही, मी नाही, आपलं वेगळं आहे.
सुंदर अशी चढाई. शहीद स्मृती आष्टी संघाचे खेळाडू चढाई करताना पुन्हा
जसा आला तसा.
अच्छा अच्छा.
साई शिर्डी या संघावर. आणि यानंतर होणारा सामना आहे
मारला.
हुतात्मा राष्ट्रीय विद्यालय वर्सेस पुणे. आपण सर्व दोनही संघांनी सामना संपताच कोर्ट नंबर 1 वर, ग्राउंड नंबर 1 वर तयार व्हावे अशी आमची आग्रहाची विनंती आहे. सुंदर असं पकड शहीद स्मृती आष्टी संघातर्फे. खूप छान.
अक्षय नाश्ता नाही केला का आज?
सुंदर अशी रेड, एका गुणाची कमाई. पुन्हा आपल्या पार्टीमध्ये परत चढाई करताना आष्टीचा खेळाडू. शिर्डी संघाचा खेळाडू चढाई करताना आष्टी संघात बघू किती गुण मिळवते. वा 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 वा, सुंदर अशी पकड. पॉइंट, सिंगल पॉइंट शहीद स्मृती आष्टी आणि एकटा खेळाडू शिल्लक.
अरे
वा वा वा,
बढिया बढिया.
1 + 2 3 point, all out Shirdi, all in Shirdi. आणि टाइम आउट घेतलेला आहे आष्टी संघाने. सुंदर असं खेळाचं प्रदर्शन आमच्या आष्टी भूमीतील शहीद स्मृती आष्टी या संघाचं. वा, bonus plus 1 point Sai Shirdi Ashti या संघाला. आणि शिर्डी संघ सज्ज, बघू किती गुण मिळवते. ओके, रेडर आउट, अंपायरचं डिसिजन. ठीक आहे, खेळाडू वृत्तीने खेळ खेळा. सुंदर असं खेळाचं प्रदर्शन दोनही संघातर्फे. वा, सिंगल पॉइंट शिर्डी.
सुंदर पकड शिर्डी संघातर्फे. पुन्हा चढाई करताना शिर्डी संघाचा खेळाडू. वा, सुपर टॅकल, 2 पॉइंट. आणि यानंतर होणारा सामना हुतात्मा राष्ट्रीय विद्यालय वर्सेस पुणे. दोन्ही संघांना विनंती आहे की आपले सर्व चमू लवकरात लवकर तयार ठेवा. हुतात्मा राष्ट्रीय विद्यालय वर्सेस पुणे. शेवटचा आपका.
कटला, कटला, कटला.
चढाई करताना पुणे संघाचे, माफ करा, शिर्डी संघाचे खेळाडू राहुल भाऊ धनवडे, जयपूर पिंक पॅन्थर्समध्ये खेळलेले, प्रो कबड्डीच्या पर्वामध्ये आपलं नाव उंचावर नेणारे राहुल भाऊ आज आपल्या शहीद भूमीमध्ये. शहीद स्मृती संघाचे खेळाडू रेड करताना बघू किती गुण मिळवते आपल्या संघासाठी. वा वा, सुंदर असं cover combination. All in Shaheed Smriti, all out Shaheed Smriti. आणि चढाई करताना पुन्हा, वा वा वा, सुंदर प्रयत्न केला परंतु अयशस्वी. सिंगल पॉइंट शिर्डी, अयशस्वी प्रयत्न.
मागवा रे, मागवा रे.
कोण रे? शाळेत शिकून आले का तुम्ही?
बाबू रे, माग.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, मस्त मांडी घालून. तशी काही तर नाही बा, तुम्ही सांगा. नाही, बेल वाजू द्या, ते सुट्टी आहे म्हणा. पेपर आहे का तो? मग लवकर जा, लवकर जा.
काका, किती वाजले?
आता 3:30.
अरे, तीन लावलं.
3 वाजले. 3 वाजले. अरे, क्या रे उम्या?
मजाक मध्ये घेतलं ते ना पहिले.
हॅलो, चालू असलेला सामना साई शिर्डी वर्सेस शहीद स्मृती आष्टी. आणि चढाई करताना राहुल भाऊ धनगडे.
ओ मैं तेरे को सिखाऊंगा कल ग्राउंड पे गंदा कैसा करना पड़ता है.
ओ पोरा थोडं.
ऋषी मागून जा थोडासा.
मागव रे बाबू रे, त्याच्यात.
बाबू त्याले कर मांग.
अरे बाय बाय बाय.
सुंदर असा प्रयत्न अयशस्वी. अभि मी
बस खाली.
खाली बसून अंगावर येते, हे अंगावर येते, काय करू?
होय ना.
काम चालू आहे लाईव्ह.
हम्म.
शो माहिती का?
नाही.
हा.
मॅचेस फायनलच्या.
पाहिजे फायनल. अजून टीम असेल ना?
आहे ना.
सुंदर अशी मॅच साई शिर्डी वर्सेस पुणे,
रात्रभर आहे काय?
माहीत पडणार किती पडणार.
माफ करा शहीद स्मृती आष्टी.
तू रात्रभर आहे असते.
चढाई करताना
पोऱ्याला कोणी लाईव्ह आहे काय?
छाया गरम आहे, छायाला मॅच झाल्यावर घ्यायला लागते.
बोलली दिली.
सुंदर अशी पकड साई शिर्डी या संघातर्फे. शेवटचा गडी.
शहीद स्मृती आष्टी संघाचा शेवटचा गडी उरलेला. All out Shaheed Smriti, all in Shaheed Smriti. 1 + 2 3 point Sai Shirdi या संघाला.
तुम्ही कोण आहे?
साई शिर्डी संघ उत्तम खेळाचं प्रदर्शन करताना तेवढं सुंदर शहीद स्मृती आष्टी संघातर्फे. Single point Shirdi. आणि माझी प्रेक्षकांना विनंती आहे की आपण थोडं बॅरिकेडवरून हात काढून घ्या. रॉबिन भाऊ, संभाल लो उधर की क्या है तो. हां, हाफ टाइम झालेला आहे.
काय रडण्याची ऑर्डर दिली पाहिजे ना आपल्याला.
डायरेक्ट तोंड नाही नाही, अजून तोंड थांब, दाखवतो तुम्हाला. हे बा, ह्या असे ह्या इथून असं चाललंय. तोंड दाखवत जा. पाणी पिता काय? पाणी पाजतो तुम्हाला.
हॅलो, सर्व संघनायकांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी आष्टी क्रीडा संकुलच्या प्रांगणामध्येच उपस्थित राहा. आपणास कॉल देताच आपल्या टीम लवकरात लवकर ग्राउंडवर सज्ज करा, जेणेकरून पुढील सामने आपल्याला सोयीस्कररित्या पार पाडता येईल. आपण याची काळजी घ्या.
स्कोअर शिर्डी 31, शहीद स्मृती आष्टी 14.
भरपूर अशी कबड्डीची मेजवानी पुन्हा अजून आपल्या सर्व आष्टीवासियांसाठी, ग्रामवासियांसाठी बाकी आहे. आपण आज दिवसभर आणि रात्रीसुद्धा या आयोजनाचा अवश्य आनंद लुटा अशी आमची आग्रहाची विनंती आहे. आणि सुंदर असा कबड्डीचा पर्व आपल्या आष्टी रसिकांच्या, आष्टी प्रेमींसाठी कबड्डीचं आयोजन आमच्या श्री समर्थ कला क्रीडा मंडळतर्फे आयोजित. आपण सर्व प्रेक्षकांचं आमच्या मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो. आणि मध्यान्हानंतर पुन्हा मॅचला सुरुवात. चढाई करताना पुन्हा शिर्डी संघाचे खेळाडू. 2 पॉईंट शिर्डी. सिंगल पॉईंट मिळवलेला आहे आष्टी शिर्डी संघाच्या खेळाडूने. आणि पुन्हा चढाई करताना आष्टी संघाचे खेळाडू. वा, सुंदर असा अँकल होल्ड साई शिर्डी या संघाच्या खेळाडूंतर्फे.
चढाई करताना शहीद स्मृती आष्टी संघाचे खेळाडू. आज आपल्या आष्टी भूमीमध्ये सुंदर अशा खेळाडूंचं आगमन झालेलं आहे. भरपूर टीम्स आज आपल्या आयोजनाला लाभलेल्या आहेत आणि सुंदर असं नियोजन आमच्या श्री समर्थ कला क्रीडा मंडळतर्फे आयोजित केलेलं आहे, जे पुन्हा आपल्या सर्व क्रीडा रसिकांसाठी प्रस्तुत होणार आहे. तरी आपण सर्वांनी याचा आनंद घ्या. आणि
टाइम टू टाइम दिसत आहे ना?
बोनस पॉईंट आष्टी, अंपायरचे डिसिजन. वा, सुंदर असा अँकल होल्ड, सिंगल पॉईंट. पुन्हा एक गुण मिळवला आपल्या पार्टीमध्ये. परत शेवटचा गडी. एक पॉईंट शहीद स्मृती आष्टी या संघाला. आणि चढाई करताना शिर्डी संघाचा खेळाडू. आपण सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की चालू असलेले सामने आपण यूट्यूबवर लाईव्ह सुद्धा पाहू शकता. फक्त कबड्डी प्रेमी आणि धीरज तायवाडे यांच्या यूट्यूब चॅनलला सर्च केलं तर आपण चालू असलेले सामने स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता.
आणि आलेल्या सर्व खेळाडूंना, प्रेक्षकांना सुद्धा जागेची उपलब्धता नसल्यास आम्ही स्क्रीनची व्यवस्था केलेली आहे. आपण त्या स्क्रीनवर सुद्धा मॅचेसचा आनंद घेऊ शकता.
पाहिजे रे पाहिजे.
बोनस पॉईंट आष्टी आणि 1 + 2 3 पॉईंट शिर्डी. सुंदर असा पंचांचा निर्णय. तेवढेच मान्यवर दिग्गज अंपायर संजू भोपाल पांडे, राष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व केलेले आमच्या मंडळाचे आमचे कोच संजू भोपाल पांडे आणि दुसरे पंच अक्षय भाऊ कोडापे, युनिव्हर्सिटी आणि अश्वमेघ खेळलेले खेळाडू. खेळाचं उत्तम निरीक्षण करताना सर्व खेळाडू, प्रेक्षक, अंपायर, सर्व दिग्गज. आणि या श्री समर्थ कला क्रीडा मंडळाच्या आयोजित स्वर्गीय वासुदेवरावजी देशमुख फाउंडेशनतर्फे संयुक्त विद्यमाने आयोजित माननीय मिलिंद दादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेले 3 दिवसीय खुले सामने, ज्यामध्ये आमच्या या आयोजनाला पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आहे 51,000 स्वर्गीय मायाताई काकडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कल्याणीताई काकडे यांच्यातर्फे. दुसरं पारितोषिक आहे सृष्टी सोलर यांच्यातर्फे, सृष्टी सोलर दिनेश भाऊ कोडे यांच्यातर्फे आणि तसेच स्वर्गीय माणिकराव मनोहरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सतीश भाऊ मनोहरे व स्वर्गीय रमेशराव सावडेकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ परेशभाऊ सावडेकर यांच्यातर्फे 31,000 रुपयाचं रोख पारितोषिक आणि स्वर्गीय सुमित्राबाई भाऊरावजी सवालाखे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राजाभाऊ भाऊरावजी सवालाखे यांच्यातर्फे 21,000 रुपयाचं पारितोषिक या आयोजनाला लाभलेलं आहे. आणि तसेच या आयोजनातील चौथ्या क्रमांकाच्या टीमला इनरिच एंटरटेनमेंट यांच्यातर्फे सर्वांना रनिंग शूजची भेट इनरिच एंटरटेनमेंट यांच्यातर्फे, तरी इतर अनेक प्रोत्साहनपर पारितोषिक, बेस्ट रेडर, बेस्ट डिफेंडर अशा अनेक पारितोषिक या आयोजनामध्ये आहे. तरी सर्व खेळाडूंनी याचा अवश्य आनंद घ्या आणि सर्व पारितोषिक आपल्या नावी, आपलं नाव त्या पारितोषिकावर करून घ्या अशी मंडळाच्या आग्रहाची विनंती आहे. खूप छान पकड करण्याचा प्रयत्न, परंतु अयशस्वी. आणि मॅच संपलेला आहे. सर्व खेळाडूंना सांगू इच्छितो की या सामन्यानंतर, तसेच प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आता 3.